सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बोगस कोळ्यांची बैठक लावण्यात आली होती आणि त्यात काही आपल्या संघटना बोलवण्यात आल्या होत्या खऱ्या आदिवासींच्या. त्याच्यामध्ये बोगस कोळ्यांचे जवळजवळ 1000 ते 1500 लोक उपस्थित होते आणि बोगस कोळ्यांची संख्या ज्यांच्या मतदारसंघात आहे असे बरेचसे आमदार देखील हजर होते आणि इनडायरेक्टली गव्हर्नमेंटवर दबाव टाकून त्यांना त्यांच्या फेवरेबल GR काढून घ्यायचा होता. परंतु आपल्यातल्या काही संघटना हजर होत्या, आमच्यासारख्यांनी तिथे आपला खऱ्या आदिवासींचा मुद्दा जोरकसपणे मांडून खोट्या आदिवासींची बाजू हाणून पाडली आणि बैठक उधळली आणि खरं म्हणजे बोगस कोळ्यांच्या बाजूनं जो काही GR निघणार होता तो निघू दिला नाही, ती मीटिंग पुढे ढकलण्यात आली. पण या प्रसंगी सांगावंसं वाटतं मित्र हो, अजूनही तो धोका टळलेला नाही, कारण येणाऱ्या काळ आतापर्यंत इतकी घुसखोरी झालेली आहे आणि सध्या प्रामुख्यानं कोळी समाजामध्ये, कोळी जमातीमध्ये जास्त घुसखोरी होते आणि त्यात घुसखोरी करणारे प्रामुख्याने इतर जे कोळी आहेत, SBC कोळी किंवा OBC कोळी, मग त्यात पानभरे कोळी असतील, मांगेला कोळी असतील, सूर्यवंशी कोळी असतील, इतर जे कोळी आहेत ते सगळे आदिवासींच्या सवलती घेतात आणि घुसखोरी करतात आणि त्यात त्यांचं नेतृत्व करतात दुर्दैवानं डॉक्टर दशरथ भांडे आणि आमदार रमेश पाटील. मला सांगावंसं वाटतं की हे डॉक्टर दशरथ भांडे आपल्याच तालुक्याचे काही संबंधित लागतात. आपल्या तालुक्यातील तथाकथित नेत्यांना माझी विनंती आहे की आपल्या नातेवाईकांना सांगा, आदिवासींना अन्याय करू नका आणि आदिवासींना घुसखोर करण्यासाठी तुमच्या नातेवाईकांना जे काही नेतृत्व करतात घुसखोर कोळ्यांचं, बोगस कोळ्यांचं, त्यांना आपण समज द्यावी आणि आदिवासींमध्ये घुसखोरी थांबवावी अशी माझी विनंती राहील. मित्रांनो, तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण पाहिला असेल, आदरणीय पवार साहेबांची सभा झाली 19 तारखेला.